यूट्यूबर बनायचं असेल तर ज्या मी सांगितलेल्या आहे ज्या टिप्स, तर त्या नक्की फॉलो करायच्या. चुका मी केल्या त्या तुम्ही करू नका बस. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे हनुमान जयंती. तर हनुमान जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज विषय असा आहे, आज तुम्हाला असा व्हिडिओ बघायला भेटणार आहे की माझं YouTube चॅनल आज Monetize झालेलं आहे. आणि ह्या दिवसाची मी खूप दिवसापासून वाट बघत होते की कधी माझं चॅनल Monetize होईल. आणि जे कोणी नवीन यूट्यूबर आहे त्यांना सगळ्यांना माहिती, जसं सगळ्यांनाच वाटतं आपलं चॅनल लवकर Monetize व्हावं, आपलं पेमेंट जे आहे यूट्यूबचं ते लवकर यायला पाहिजे, सगळ्यांची इच्छा असते. तर मी तुमच्यासोबत माझी YouTube जर्नी नक्की शेअर करेन दुसऱ्या व्हिडिओमध्ये, कारण ह्या व्हिडिओमध्ये खूप जास्त व्हिडिओ मोठा होऊन जाईल. यामध्ये फक्त मी तुम्हाला मॉनिटायझेशनपर्यंत काय काय केलं, मी माझ्याकडनं कोणत्या चुका झाल्या त्या तुमच्याकडून होऊ नये तेच सांगणार आहे. बाकी मग जी YouTube जर्नी आहे, आणि याआधी मला पण काही माहीत नव्हतं की यूट्यूबमधून पैसे वगैरे भेटतात. जे आधीचं चॅनल आहे त्यावरती मी असेच म्हणजे व्हिडिओ अपलोड करायचे की मोबाईलमध्ये जागा नाही राहायची तेव्हा. तर मग म्हटलं, आणि एक सगळेजण रील्स वगैरे जसं आपलं इंस्टाग्रामला अपलोड करतो तसंच यूट्यूबला पण मी करायची पिल्लूचे व्हिडिओ. त्यानंतर मग मी लॉगिंग चालू केलं, पण त्यावरती मी डेली व्हिडिओ टाकायचे नाही. कधी पण वाटलं तेव्हा बनवला, एखादा बर्थडे असेल, काही कार्यक्रम असेल, काही सण असेल तसं टाकायचे. कारण आधी याबद्दल काही माहीत नव्हतं. कारण यूट्यूबला काय असतं, यूट्यूबमध्ये आपली कन्सिस्टन्सी मेंटेन पाहिजे. म्हणजे कसं आहे, जर आज आपण व्हिडिओ टाकला, म्हणजे आता वीकमध्ये जर एक व्हिडिओ टाकत असू आपण, तर मग दर वीक म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये पण टाकायचं, किंवा एक दिवसाआड टाकत असू तर मग एक दिवसाआड टाकायचं, असं यूट्यूबमध्ये असतं. जर तुम्ही रेग्युलर वन म्हणजे महिन्यातले 30 दिवस व्हिडिओ टाकत असेल तर तो टाकायचा आणि एकाच टाईमला व्हिडिओ आपला अपलोड करायचा, म्हणजे ते यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये व्यवस्थित बसतं. माझं इतके दिवस असं होत होतं. तर मग तो चॅनल मी होळीला लास्ट इयरला चालू केलेला होता आणि तो चॅनल मी असंच व्हिडिओ अपलोड करायचे, पण व्ह्यू वगैरे काही येत नव्हते. आणि असंच कधी वाटलं तेव्हा मग माझी एक फ्रेंड आहे, ती म्हणते पेक्षा तू न्यू चॅनल ओपन कर, कारण एकदा 2 दिवसात जेवढे आपल्या व्हिडिओला व्ह्यू येतात तेव्हा पुन्हा मग त्या व्हिडिओला व्ह्यू येत नाही, तो स्टॉप होऊन जातो. जर एखादा व्हिडिओ जर खूप म्हणजे व्ह्यू आले, व्हायरल झाला, तर त्याला मग नंतर कंटिन्यू व्ह्यू येतच असतात दररोज किंवा मग महिन्याला. पण जर एकदा 2 दिवसाच्या वर खूप कमी व्ह्यू आले तर तो व्हिडिओ तिथं स्टॉप होऊन जातो आणि त्याला पण पुन्हा व्ह्यू वगैरे काही येत नाही. तर मग मी नवीन चॅनल माझं लास्ट श्रावण सोमवारला ओपन केलं होतं, 5 सप्टेंबरला. तर कालही सोमवारच होता. तर मग कालच माझं 4000 वॉच टाईम कंप्लीट झाला आणि 1000 सबस्क्रायबर आधीच कंप्लीट झालेले बहुतेक 2 महिन्यापूर्वी. सबस्क्रायबर कोणाकोणाचे सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होतं, कोणाकोणाचं वॉच टाईम लवकर कंप्लीट होतं. म्हणजे काय ते यूट्यूबचं असं कोणतंच हे नाही आहे की आपला व्हिडिओ व्हायरल होऊ का त्याला कोणती स्टेप आहे का कोणतं काही म्हणजे काही नाही, ते यूट्यूबवरतीच डिपेंड आहे. आपली मेहनत करत राहायची, कधी ना कधी आपला व्हिडिओ व्हायरल होतो. तर माझा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामुळेच माझं लवकर वॉच टाईम कंप्लीट झालं.
नाही तर खूप वेळ लागतो, कोणाकोणाला 2 वर्षही लागतात. तुम्ही चॅनलवरती बघितलंच असेल यूट्यूबच्या, कुणाकोणाला 4 वर्षे लागतात, कुणाकोणाला वर्षात होतं, कुणाचं तर 1 महिन्यात होतं. ज्याचं त्याचं नशीब असतं, लक असतो. तर मला जवळपास 7 महिने लागले. तसं जर्नी तर खूप मोठी आहे, पण ह्या चॅनल माझं Monitize व्हायला आज 7 महिने झालेले आहे. तर 7 महिन्यांनी हा दिवस आला. इतके दिवस म्हणजे मी डेली रोज एखाद दिवशी म्हणजे आत्तापर्यंत माझे 4 ते 5-6 दिवस फक्त व्हिडिओ अपलोड झाले नसेल एवढ्या 7 महिन्यामध्ये. तेही काही कारणामुळे किंवा मग आजारी वगैरे असेल पिल्लू त्यामुळे, किंवा मग काही गावाकडे वगैरे गेलो तर त्या गोष्टीमध्ये व्हिडिओ अपलोड झाले नाही. तर 7 महिन्यांनी माझं चॅनल Monitize झालं. कालच 4000 वॉच टाईम कंप्लीट झाले. मग जी प्रोसेस असते मॉनिटायझेशन, 2 स्टेप त्यामध्ये असतात. पहिली स्टेप लगेच होते, दुसऱ्या स्टेपला कमी म्हणजे कोणाकोणाला 2 वीक लागतात, कोणाकोणाला 3-4 तास लागतात, 12 तास लागतात. पण माझी दुसरी प्रोसेस ही कालच कंप्लीट झाली. आणि जे मॉनिटायझेशन असतं ते यूट्यूबकडून आपल्याला मेल येतो, तर तो मला रात्रीच्या 2:30 वाजता आलेला की तुम्ही म्हणजे तुमचं चॅनल Monitize झालेलं आहे, you are a part of YouTube program. तर असं त्यांचा मेल येतो आपल्याला, आपण जो ईमेल ID टाकलेला असेल त्यावरती. तर मग तो लगेच आला. कुणाकुणाला खूप दिवस लागतात, म्हणजे जास्त दिवस लागतात मॉनिटायझेशनसाठीही. तर माझं लगेच आलं दुसऱ्या दिवशीच, म्हणजे आजच आलं आजच्या दिवशी. तर आज किती 22 तारीख, सॉरी 23 तारीख आहे, हनुमान जयंती आहे ते सांगितलं मी. तर माझं लकीली सगळे दिवस असे चांगल्याच दिवशी सगळं काही झालेलं आहे. 1000 सबस्क्रायबर ही गुरुवारी कंप्लीट झाले होते. आणि तुम्हाला तर मी सांगितलं, मी चॅनलही सोमवारी ओपन केला आहे. माझं सोमवारी सर्व क्रायटेरिया कंप्लीट झाला आणि चॅनल Monitize झालं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, जर तुम्हालाही यूट्यूबर बनायचं असेल तर यूट्यूबमध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करावी लागते. तुम्ही 8 दिवस टाका, भले एक व्हिडिओ किंवा एक दिवसाआड टाका किंवा 2 दिवसाआड टाका, पण कंटिन्यू टाका, एकाच टायमाला टाका. माझंही कधी कधी एका टायमाला होत नाही, कारण टाईम नसतो, घरातली कामे असतात, त्यामुळे मग ॲडजस्ट होत नाही आणि सगळ्यात जास्त म्हणजे एडिटिंगला वेळ लागतो. तर असं सांगायचं एवढंच आहे मला की जर तुम्हालाही यूट्यूबर बनायचं असेल तर मग तुम्ही असं व्हिडिओ टाका किंवा मग ही चूक करायची नाही. आणि आणखी एक म्हणजे आपला व्हिडिओ कुणाला शेअर करायचा नाही. जोपर्यंत आपलं चॅनल चांगलं ग्रो होत नाही, चांगले व्ह्यूज येत नाही, तोपर्यंत आपला व्हिडिओ कुठे शेअर करायचं नाही. पहिल्या चॅनलला मी पण असं शेअर करायचं, व्हॉट्सअपला शेअर कर, मैत्रिणींना शेअर कर. आणि तुम्हाला सांगते, कोणीही रिलेटिव्ह असो नाही तर मैत्रिणी असो, कोणीही आपला व्हिडिओ पूर्ण कधीच बघत नाही. बघितला तरी 1 मिनटं 2 मिनटं, त्यापेक्षा शेअरच करायचं नाही. ज्याला खरंच बघायचं असेल ते यूट्यूबवरती बघतात आणि चांगले व्ह्यू आले तर यूट्यूबच आपला व्हिडिओ स्वतः रिकमेंडेड करतं दुसऱ्यांसाठी, दुसऱ्यांना तो व्हिडिओ ॲटोमॅटिक पोहोचला जातो आणि लोकं बघतातच. आणि आपण जर दुसऱ्याला पाठवला तर काय होतं मग आपला व्हिडिओ 1-2 मिनटं, सुरुवातीला 1 मिनटच बघतात, जास्त बघितला पण नाही, तर इम्प्रेशन डाऊन होतो आणि तो व्हिडिओ तिथं स्टॉप होतो, त्या मग त्याला व्ह्यू येत नाही. तर आता जे माझं चॅनल हे Monitize झालेलं आहे, यातला एकही व्हिडिओ मी ना व्हॉट्सअपला ना इंस्टाग्रामला ना कुठंच शेअर केलेलं नाही. त्याची लिंक पण मी एकाही व्हिडिओची कुठंही शेअर केलेली नाही. आणि चांगले व्ह्यूज पण आताशी यायला लागले, 200-250 पहिले येत होते. तर ठीक आहे, हळूहळू काय म्हणतात ना, वेळ लागतो, पण शेवटी आपल्याला जे पाहिजे ते नक्कीच यश मिळतं. आणि मेहनत केल्याशिवाय चांगलं फळ कधीही भेटत नाही. काय तर मेहनत केली ना तर कोणतेही काम असो, आपला जॉब असो, मेहनत असो, सॉरी, तर कोणतंही काम असो, आपलं जॉब असो, कुठेही जावं लागतं. आपण जॉब करू किंवा घरातले कामं करू किंवा YouTube असो, YouTube ही एक तुम्ही म्हणू शकता कामच, आपली मेहनतच तिथं करावं लागते. आणि मेहनतीसोबत जे आपलं कष्ट आहे, कष्ट तर लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देवांचा आशीर्वाद पाहिजे असतो पाठीशी, तेही खूप महत्त्वाचं आहे. मेहनतीसोबत मेहनत तर करावंच लागते, कष्ट करावंच लागते. आणि कष्ट केलं तर चांगलं आपण व्यवस्थित खऱ्या मनाने, कोणत्याही खोटेपणा न करता. यूट्यूबवर पण असंच आहे, तुम्ही लोकांचे व्हिडिओ कॉपी केले का डाउनलोड करून टाकले तर ते चॅनल कधी चालत नाही, कॉपीराईट येतं आणि ते चॅनल मग डाऊन होऊन जातं किंवा मग यूट्यूब स्वतः चॅनल ब्लॉक करून टाकतं किंवा मग मॉनिटायझेशन डिसेबल होऊन जातं. त्यापेक्षा मग ते मला सांगायचं हेच आहे की आपले कष्ट आहे आणि मेहनत केल्याशिवाय आणि खऱ्या मनाने आणि सत्य कधीही चांगलंच असतं. आपल्या मनाने आपण खऱ्या मनाने कष्ट केले, आपली मेहनत घेतली तर त्याचं फळ नक्कीच भेटतं. तर असंच काय आहे. अजून माझंही खूप काही झालेलं नाही, खूप कमी व्ह्यू येतात. बघू आता पुढे चालून काय होतं, म्हणजे व्हिडिओ तर मी अपलोड करत राहणारच आहे. बघू आता काय होतं. चांगलं चाललं चॅनल तर आहे, नाही तर मग पुढचं पुढे बघता येईल. आता तर ठीक आहे, अजून तर काही इतकं वर्ष पण झालेलं नाही माझ्या चॅनलला. लोक एवढे वर्ष मेहनत घेतात तेव्हा 2 लाख 3 लाख सबस्क्रायबरपर्यंत जाऊन पोहोचतात आणि आपल्यालाही कष्ट करावे लागते. आणि मेन म्हणजे यामध्ये आपल्याला कुठलाही खर्च नाही आहे, काही काम करायचं नाही. जे आपण आपला मोबाईल तर सगळ्यांकडेच असतो स्मार्टफोन, आणि रिचार्ज म्हणाल तर इंटरनेट तर सगळे रिचार्ज करतात. मी हे 1.5 GBचाच रिचार्ज असतो जो मला पहिल्यापासून आहे तो. आणि दुसरं फक्त मेहनत एवढी आहे, आपली स्वतःची मेहनत आहे, फक्त व्हिडिओ करायचे, एडिटिंगला खूप वेळ लागतो. मी ही रात्री रात्री जागून एडिटिंग करते, पिल्लू झोपेल तेव्हा किंवा मग दुपारी तो झोपतो तेव्हा किंवा सकाळी लवकर उठून तेव्हा मग टायमिंगला व्हिडिओ पडतात. तर असं आहे, फक्त एवढं सांगायचं, खर्च काही नाही. आपला वेळ आपण जो इंस्टाग्राम दुसरे काही व्हिडिओ बघण्यामध्ये, जे सोशल मीडियामध्ये बघण्यामध्ये जातो, तो वेळ याला दिला तर झालं तर झालं आपल्या पद्धतीने तर चांगलंच आहे. आपला जो वेळ यामध्ये जाईल. आणि मेन म्हणजे काही त्याला खर्च तर अजिबातच नाही, आपली मेहनत आहे फक्त, एवढंच मला सांगायचं आहे. बाकी तुम्हाला कुठलाही खर्च करायचा नाही काही घेण्यासाठी. आणि जेव्हा तुम्हालाच पेमेंट येईल तर तुम्ही नंतर काही खर्च करू शकता, ट्रायपॉड घेऊ शकता, जे मोबाईल घेऊ शकता, जे पाहिजे ते स्वतःच घेऊ शकता. तर एवढं सांगायचं आहे, आपल्याला कुठल्याही प्रकारचा खर्च करायचा नाही, जे आपल्याकडे वेळ आहे तोच यामध्ये द्यायचा आहे. आणि जर बाहेर जाऊन जर आपण काम करू शकत नाही तर हे काम तर आपण घरातूनच करू शकतो. बाहेर जाऊन जॉब केला तर ते चांगलंच आहे, पण मग आता ज्यांच्याकडे बाळ आहे छोटं ते बाहेर जाऊ शकत नाही. आता जसं पिल्लू झाल्यापासून मीही बाहेर करून जाऊन जॉब करू शकत नाही, त्यामुळेच मग मी असं YouTube चॅनल माझं ओपन केलं आहे आणि त्यावरती मी डेली ब्लॉगिंग करते. तर दुसरं काहीच नाही, जे रोजचे कामं करतो करते तेच तुमच्यासोबत. तर डेली जे मी काम करते, जे डेलीचं माझं रुटीन आहे, काही ज्या टिप्स आहे कुकिंगच्या किंवा मग किचनच्या, बाकीच्या घरातील होममेकरच्या, त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. दुसरं काही आणि बाहेर कुठं फिरायला गेलो तेच व्हिडिओ ते तुमच्यासोबत शेअर करते, तर तुम्हीही करू शकतात. माझा व्हिडिओ बनायचं एकच मेन मुद्दा आहे की जे मी तुमच्यासोबत सर्व काही शेअर करते, तर हेच मी तुमच्यासोबत आज मला शेअर करायचं होतं की आज माझं चॅनल Monetize झालेलं आहे आणि प्रामाणिक कष्ट केले तर त्याचं फळ हे भेटतं म्हणजे भेटतं, त्यात काहीही होत नाही. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं. जर तुमचाही YouTube चॅनल असेल तर मेहनत करत राहा, एक दिवस नक्की तुमचाही चॅनल Monetize होईल आणि तुमचंही स्वप्न पूर्ण होईल यूट्यूबर बनायचं. तर बाकी मग आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. तुमच्यामुळेच आज माझं चॅनल Monetize झालेलं आहे आणि आणखी म्हणजे देवाचा आशीर्वादही आपल्यासोबत पाहिजेच असतो. आणि मेन दुसरं म्हणजे घरच्यांचाही सपोर्ट पाहिजे, सगळ्यांचा सपोर्ट असला तरच एवढं हे शक्य होतं. आणि एडिटिंगसाठी रात्री रात्री जागून करावं लागते. तर तुमच्यासोबत मला हे शेअर करायचं होतं की माझा चॅनल आज Monetize झालेला आहे आणि तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार आणि असाच सपोर्ट पुढेही राहू द्या. आणि दुसरं म्हणजे जर तुम्हीही यूट्यूबर बनायचं असेल तर ज्या मी सांगितलेल्या आहे ज्या टिप्स, तर त्या नक्की फॉलो करायच्या. चुका मी केल्या त्या तुम्ही करू नका, बस एवढंच हे व्हिडिओ बनवण्यामागचं माझं कारण आहे. आणि बघू आता पुढे कसं होतं, कधी माझं यूट्यूबचं पेमेंट येईल तेही तुमच्यासोबत शेअर करेल, कारण सर्व काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते तर ही गोष्ट शेअर करायलाच पाहिजे असं मला वाटतं. बाकी मग झालेलं आहे, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असाच राहू द्या आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. तर असा आता छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye. आणि